नमस्कार, मी श्रीमती सरिता घोरपडे पोटवडे, आदर्श विद्यालय आंबोली, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी मी कार्यरत आहे. अभिवाचनासाठी मी वाट ही एक चारुता सागरांची कथा निवडलेली आहे. दंडोबाच्या घळीला जखऱ्याची वस्ती पडली होती. वस्तीला कवठ्याचा बाजार जवळचा तरी चार कोसांवरचा. जखऱ्यानं या बाजारात सांगावा फोडला होता. भीमा पारध्याला म्हणावा, म्हातारी पार टिकायची नाही, पार निजून हाय आणि कावरीला तेवढं पाठवून दे, त्या बिगार म्हातारीचा पण जीव जायचा नाही, जीवात ती अडकून हाय म्हण. कावरी जखऱ्याची भन, खरं म्हणतोसा टिकायची नाही? अगदी खरं, नाही टिकायची. या अर्थी जखऱ्यानं मान हलवली होती. जड घसा खा करून साफ केला होता. भरलेलं डोळं टिपलं होतं. भोवती जमलेले पारधी जड जड झाले होते आणि आपल्या भोवती जखऱ्याचं दुःख वाहून नेत होते. तुळजापूरचा तुळजापूरच्या बाजारला कावरी आणि तिचा दाल्ला आला होता. जवळची चार कातडी विकली, बाजारहाट केला. आता एकदा सगळ्यासनी भेटून जावं म्हणून तो गावाबाहेरच्या लिंबाच्या झाडाकडे वळला. तिथं एक एक पारधी जमत होता. दिवस कल्ला होता. गोडवा खात खात एकदा वार्ता कळाली म्हणजे जायला मोकळं. भीमा ये, शिवऱ्या बोलला. त्याला बसाया जागा करून दिली. गोडवा घे, तिला दे. भीमानं मुठभर गोडवा घेतला, कावरीला दिला, आपण घेतला. भीमा एक सांगवा उतार सोलापूरच्या बाजारात मला मिळला. तुझी सासू पडली या, लई झालंय म्हण. कावरीला बोलावले, लावून दे जा, येऊ दे जा भेटून. कावरीच्या तोंडातला गोडवा तोंडातच राहिला. भीमानं हात आखडला आणि तोंडातला गोडवा एकदम गिळत म्हणाला, कुण्या मुलकाला आहे ती? सोलापूरच्या वगण आलेला पारधी तो मुलूक डोळ्यापुढं आणत म्हणाला, पंढरपुरापुढं बघ सांगोला, त्यानंतर कवठा आणि तिथंच कुठंशी एक डोंगर आहे बघ, त्याच्या थापटीला पाल टाकलंय, पर मिरजेच्या पल्याड जायचं नाही, आल्याडच. जास्ती असल्याशिवाय सांगावा यायचा नाही. भेटून किती वर्ष झाली, अशीच उभ्या उभ्या गाठ पडली होती. अगदी झाली असेल. कावरीटचं कावरीचं डोळं ओलावलं. मग जातीस, ये जा बघू, मी राहतो इथंच चार पोरं घेऊन. भीमा पायातलं कड चाळवत म्हणाला, एका जागेत राखून खात असा काय? बघतो काहीतरी, तुझा ये जा भेटून, म्हातारी अगदी झाली असेल. कनवटीला लावलेल्या रुपया रुपयाच्या दोन नोटा काढून तिच्या पुढे केल्या. त्या तिनं कमरेला खवल्या, पोटच्या पुराला काखेत मारलं. उरल्या चिल्या पिलांवरनं नजर फिरवली. पोटच्याचं पाटचं जे होतं ते केविलवाणं बघू लागलं. त्याला पोटाशी धरून म्हणाली, लगी येते हं, कुठं लांब जाऊ नकोस, आकासंगच खेळ. पुन्हा एकवर पक्षी निघत पिलांवरनं नजर फिरवली, निवरली कडल्या वाटायला लागली. एक दोन तीन असे एक दिवसामागून दिवस पहाटेपासून झांझड परेपर्यंत चालायचं. किती वाहने यायची जायची, ही आपली पायानं अंतर तोडत असायची. तिला वाटायचं लवकर पोचाया हो, आई वाट बघत असल. तिचा पाय बिगीनच उचलायचा, पण वाट काही उसरायची नाही. लांबच्या लांब पसरलेली असायची. तरी पंढरपूर सांगोला मागं टाकला आणि हदीच्या रानात शिरली.
पाचव्या दिवशी तिला दंडोबाची रांग दिसली. आठ दहा मैलांची निळसर रांग. तोंडावरच्या दिवसाला हातानं झाकून तिनं पुढं पाहिलं. जवळ डोंगर गळीला गाव दिसलं. त्या गावात शिरली. भेटेल त्याला विचारू लागली, बाबा इथे एखादं पारध्याचं पाल उतरलंय का? बाई तुला एखादं दिसलं का? नाही ग बाई, कुठं दिसलं. बाळ तुला? नाही बाई म्हटल्यावर निराश व्हायचं. मग शिवारात पाहावं, माळामाळानं हिंडावं, कोण भेटल त्याला विचारावं, इथं पारध्याचं एखाद दुसरं पाल उतरलंय का? नाही म्हटलं की पुन्हा हताश व्हावं. अगदी निराधार, पुरात पाय अंतराळी झाल्यासारखा. दुसरा संबंध दिवस तो दंडोबाच्या परिसर धुंडाळला. दऱ्याखोऱ्यात, काट्याकुट्यात, पण कुठं काय तलास लागेना. खिन्न होऊन बसली. पोटात अन्नाचा कण नाही, पायात चालण्याचा ताण नाही, अंगसारं उसून गेले, पण बसून नाही भागायचं, हुडकलं पाहिजे. ती माझी वाट बघत असेल. ती उठली, पुढे निघाली. एक म्हातारा शेतकरी आपल्या शेतात हरळी खांदत होता. त्याला विचारलं, बाबा इथं कुठं पारधी उतरलेत का? म्हाताऱ्यानं कुदळ थांबवून तिच्याकडे पाहिलं, कपाळावरचा घाम टिपला आणि म्हणाला, तू पारध्याची का? अगदी सुकल्या आवाजात तिनं उत्तर दिलं, वय दादा, मी पारध्याचीच, जखऱ्या पारध्याची बन. मग तिथं बघ एक पाल पडलं होतं, पंधरा दी होतं, हाय का बघ, त्या बघ खालच्या वगळीला. गेलेला जीव एकदम तिच्या पायात आला. ती लगालगा धावली. बुबुळं लहान मोठी करून पाहिलं, पण कुठं दिसेना. तशीच पुढं झाली आणि एकाएकी थांबली. पाल उतरल्याच्या खाणाखुणा दिसल्या. चूल, चुलीचे दगड, मारलेल्या पाखरांची पंख, जनावरांची हाडं, पालाखालची गवत काढलेली जागा, फाशाच्या मोडक्या खुट्या, कामट्या आणि पालाच्या मेखा. त्या पलीकडे ठोकलेल्या देवाच्या पताका सगळ्या खुणा साजिवंत, जशाच्या तशा, एका फासपारध्याच्या पालासारख्या. हे पाल तिच्या भावाचं, खात्री पटली. चालली. आणखी नजर लांबली. दोन तीन एक कासरं खालच्या उघडीला आणि विजेसारखं लख्खन काळीज हललं. तशी धावली. क्षण एक थांबली, अगदी खुळ्यावानी. मग एकदम हंबरडा फोडला गुरावानी. माझे बये ग, माझे माय ग, माझे माय गे, माझी वाटसुदीक पाहिली नाहीस. मला सांगावा धाडलास आणि तू निघून गेलीस. आता कुठं भेटू? आई मी आली या तुला भेटाया, नुसतं तोंड तरी दाखव, माझ्या संग बोल तरी एखादा सबूत. हे माझे हरणे, माझी वाटसुदीक पाहिली नाहीस ग. असल्या आडरांनी कुणी कसला आक्रोश मांडलाय, कुणाला काय झालंय बघावं म्हणून गुरा की पोरं पळत आली. दळणाच्या बाया धावत आल्या. मगाचा तो शेतकरी आला आणि त्या सगळ्यांना बघून तिला जास्तच भरून आलं. आबाळ फुटल्यासारखं डोळं गळू लागलं. बायकांचंही डोळं ओलावलं. ऊर दाटून आला. त्या पाणी टिपत टिपत बोलल्या, लेक होय तू. तुझी तिची तुझी तिने लय वाट बघितली. डोळ्यात जीव अडवून तशीच होती. गेल्या बुधवारी गेली. जीव जाता जात नव्हता. आम्ही बघत होतो. गाठ पाडायचीच नव्हती. घडीभरानं सगळी आल्या वाट्यानं निघून गेली. गठुळ्यातलं बांधून आणलेलं आईला खायला त्या मातीच्या ढिगावर ठेवलं. कावकाव करत रानकावळं भोवती जमली. ती बाजूला झाली आणि पिंडावर घसल्यावानी कावळं त्यावर नाचू लागलं. किती कष्टाने तिनं वाट तुडवली होती. इथवर आली होती. गाठभेट राहिली. निदान तिच्या प्रेतावर तरी डोळ्यातनं दोन थेंब पडायला हवं होतं. दुःख हलकं व्हायला हवं होतं. तासाभराने ती उठली. मुलं काखाला घेतलं. हळूहळू चालायला लागली. दिवस बुडून गेला होता. अंधार पसरत होता. दिशा आकारहीन होत होत्या आणि आता तिच्या पुढं ना वाट होती ना त्या वाटेवर पडणारी पावलं तिची होती. धन्यवाद.